नमस्कार, फोर्सिस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मुगडाळीचा पौष्टिक असा ढोकळा आणि त्याबरोबर पुदिन्याची चटणी. त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघू. आता ढोकळा करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी भिजवलेली मूगडाळ घेतली. ही मी रात्रभर भिजत ठेवली होती. एक कप मूगडाळ आहे. तुम्ही चार पाच तास भिजवली तरी चालेल. मूगडाळ पटकन भिजते. आता ह्या मूगडाळीमध्ये अर्धा कप रवा घातला, बारीक रवा आहे. एक हिरवी मिरची घालायची. चटणीला आपण मिरची वापरणार आहोत त्यामुळे याच्यात एकच घातली. थोडेसे आले घालायचे. पाव चमचा हळद घातली आणि अर्धा कप दही घातले. आता त्याच दह्याच्या कपामध्ये अर्धा कप पाणी घेऊ, ते पण घालायचे आणि हे सगळे वाटण मिक्सरमधून वाटून घ्यायचे मिश्रण. हे अशा प्रकारे छान मऊ असे वाटून घेतले. आता त्यात दोन चमचे तेल घालायचे. तेल घातल्यामुळे डो ढोकळा खाताना तो घशाला अडकत नाही. चवीप्रमाणे मीठ घातले. आता हे सगळे छान फेटून घ्यायचे. असे चांगले फेटून घेतले की मिश्रण छान हलके होते. नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते. हे बघा, अशा प्रकारे छान हलके झाले मिश्रण. आता त्यात मी अर्धे पॅकेट इनो घातलं. साधंच हे लिंबूच्या फ्लेवरचं आहे इनो. आता हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये इनो घालायच्या आधी ढोकळ्यासाठी पाणी तापत ठेवायचं वाफवण्यासाठी एका कढईमध्ये. हे सगळे ढोकळ्या या पिठामध्ये इनो घालायच्या आधी तयारी करायची आणि ज्या भांड्यात आपण ढोकळा लावणार आहोत त्याला आधी तेल लावून ठेवायचे. आता हे मिश्रण चांगले तयार झाले. हे तेल लावलेल्या भांड्याला भांड्यामध्ये मिश्रण ओतून घेतले. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं ढोकळा वाफवून घ्यायचा.
हे अशा प्रकारे मी कढईत पाणी तापत ठेवले होते, त्याच्यावर एक जाळी ठेवली जेणेकरून पाणी डायरेक्ट त्या भांड्याला लागणार नाही. आणि वरती असं ढोकळ्याचं हे भांडं ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं झाकण लावून वाफ काढायची. मध्ये मध्ये अजिबात उघडायचं नाही, एक पंधरा वीस मिनिटानंतरच ते उघडायचं. आता हे मी चटणीसाठी पुदिना घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे डाळे घेतले, पंढरपूर डाळ, कोथिंबीर घेतली, चवीप्रमाणे मीठ घातलं, थोडी साखर घालायची चवीसाठी आणि दही घालायचे. ह्या ढोकळ्याबरोबर ही चटणी अतिशय छान लागते. पुदिना, पंढरपूर डाळ, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि दही, साखर, मीठ, हे चटणी इतकी मस्त लागते ढोकळ्याबरोबर. आता हे मिक्सरमधून काढून घेऊ. हे अशा प्रकारे आपली ढोकळ्याची चटणी तयार आहे. आता पंधरा ते वीस मिनिटं झाले, ढोकळा शिजलाय का बघू आपण. ह्यात मी एक चाकू घालून पाहिला, चाकू असा एकदम व्यवस्थित निघाला, ढोकळा शिजून तयार आहे. आता थोडा तो गार झाला की त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या. हा असा गार झालाय, कडा सोडवून घ्यायच्या आणि असा प्लेटमध्ये कापून घ्यायचा, काढून घ्यायचा. हा आपला ढोकळा तयार आहे. आता या ढोकळ्याच्या आपण सुरीने वड्या पाडून घेऊ. बघा मस्त अशा हा ढोकळा झालेला आहे. अशा प्रकारे ढोकळ्याचे मी काप करून घेतले, खूप सुंदर झाला आहे. आता ढोकळ्याचे काप करून घेतले की त्याच्यावर फोडणी द्यायची. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता एका तडका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले, त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालायचा. आता ही मोहरी छान तडतडली, मस्त कढीपत्ता घातला आणि गॅस बंद केला. आता ही मोहरी ही फोडणी ह्या ढोकळ्यावर पसरून घ्यायची. अशी चमच्याच्या सहाय्याने पसरवले की ते सगळीकडे पसरलं जातं. खूप छान असा मस्त ढोकळा तयार होतो. वरतून थोडी अशी कोथिंबीर घालायची. नक्की करून पहा. आता तयार ढोकळा आपण चटणीबरोबर सर्व करू. आता हे तयार चटणी काढून घेतली मी आणि हे ढोकळ्याचे एक एक काप बघा किती मस्त झालेला आहे. ह्या चटणीबरोबर तर हा ढोकळा अप्रतिम लागतो. तयार आहे आपला मुगडाळीचा ढोकळा.